हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shamal Giri मनातील अबोल भावना. तर आजचा हा व्हिडिओ कशाबद्दल आहे हा तुम्हाला तर थंबनेल बघून समजलंच असेल. आणि सर्वात प्रथम तर कालपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि दुर्गा माता सर्वांना म्हणजे जे काही त्यांचे स्वप्न असेल ते पूर्ण हो हाच आशीर्वाद देऊ हीच इच्छा. कारण माझं तर स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि दुर्गा माताच्याच आशीर्वादाने मी जो आजचा हा ब्लॉग बनवणार आहे त्याच्याबद्दल तो तुम्हाला तर समजलेलंच आहे कशाबद्दल आहे आणि कशाबद्दल नाही येतो. तर आज दुर्गादेवी चा काल फर्स्ट दिवस आणि आजचा घटस्थापनेचा दुसरा दिवस. तर इथं आमच्या मिस्टर राहते कल्याणला, तिथेच बाजूला दुर्गाडी म्हणून आहे, तिथं खूप मोठं मंदिर आहे दुर्गादेवीचं. तर तिथं मला सकाळी म्हणजे साडेपाच पावणे सहाला काकड आरती असते. तर चला म्हटलं आज जायचं आहे, शुभ दिवस आहे आणि आपल्याला एवढी मोठी म्हटलं खुशखबर भेटलेली आहे. तर तिथून आल्यावरती मग तुमच्यासोबत म्हटलं व्हिडिओ करूया आपण. तिथं जाऊन आरतीला मी जाऊन आले आणि तयारी वगैरे होती, त्याच्यामुळे मग व्हिडिओ पण बनवला मी. तर व्हिडिओ आहे की आपल्याला आपलं यूट्यूबचं प्ले बटन आलेलं आहे आणि हीच खुशखबर आहे की दुर्गादेवीच्या कृपेने आलेली आहे आणि दुर्गादेवीचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी असतो आणि आत्तापर्यंत तर सगळे स्वप्न पूर्ण झालेले आहे. आणि ह्याचा सिंहाचा वाटा म्हटला तर तुमचा आहे, पूर्ण तुमच्या ऑल ऑडियन्सचा आहे आणि तुमच्या पूर्ण माझी जेवढी यूट्यूब फॅमिली आहे तेवढ्या माझ्या फॅन्सचा आहे. त्यांना तर मनापासून हे अवॉर्ड तर खास त्यांच्यामुळेच आलेलं आहे आणि मला त्यांनाच धन्यवाद म्हणायचं आहे, thank you म्हणायचं आहे आणि असाच तुमचा मला सपोर्ट राहू द्या. आता हे प्ले बटन मला आलेलं आहे, तर मी हे ओपन केलेलं आहे काल, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, एक आपल्याला छोटंसं एक वाटतं ना सर्टिफिकेट देतात, तसं हे असतं. एक सर्टिफिकेट वगैरे ह्यात लिहिलेलं असतं, म्हणजे का तुमचे एक लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन वगैरे काय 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 लिहिलेलं असतं याच्यावर. आणि इन्क्रीज केलेलं असतं आपल्याला ह्याच्यावरती की तुम्ही वन मिलियनपर्यंत करू शकता आणि नंतर गोल्डन बटनपर्यंत पण तुझा तुम्ही जाऊ शकता, असं आपल्याला ह्यात इन्क्रीज केलेलं असतं. तर हे बघू शकताय, तुम्हाला दिसतंय का नाही हे. आणि हे हे यूट्यूब टीम करून हे भेटलेलं असते क्रिएटर अवॉर्डचं, ते पण सर्टिफिकेटच म्हणा. आणि हे राहिलं आपलं अवॉर्ड प्ले बटन, बघू शकताय तुम्ही.
आपल्या मेहनतीचं फळ ज्यावेळेस आपल्याला भेटतं त्यावेळेस जी खुशी असते, जो आनंद असतो ना, तो वेगळाच असतो. तर बघू शकता हे, आणि हे फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे. तर प्लीज प्लीज असा सपोर्ट राहू द्या मला आणि असंच गोल्डन बटन पण आपल्याला आणायचं आहे. तर thank you so much माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला आणि यूट्यूब टीमला पण thank you so much. तर हे मला जो प्रॉब्लेम आला आहे अचीव करायला किंवा काय प्रॉब्लेम असतो आपले शंभर के झाल्यावरती आपोआप येतं की काय ॲप्लिकेशन करावं लागतं, हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर ही गोष्ट तुम्हाला शेअर करायची होती मला. आणि घटस्थापनेच्या पहिल्या दिवशीच मला हे अवॉर्ड अचीव झालेलं आहे. त्यामुळं दुर्गादेवीचं पण मी मनापासून धन्यवाद मानते आणि तुम तुमच्या सगळ्या ऑडियन्सचं आणि माझ्या फॅनचं तर मानतेच मानते आणि असं सपोर्ट राहू द्या. तर माझे शंभर के पूर्ण झाल्यावरती मला वाटलं आता माझं काम झालं, आता काही नाही आहे, आपोआप येत असेल हे. पण अजिबात तसं नाही आहे. तुम्ही पण ही गलती करू नका, कारण शंभर के पूर्ण झाल्यावरती माझे आठ ते नऊ दिवस झाले तर मी रिलॅक्स होते की आता येईल, उद्या येईल. पण हे आपोआप येत नाही. तुम्हाला एक ॲप्लिकेशन करावं लागतं यूट्यूब गुगल गुगलवरती जाऊन तिथे ॲप्लिकेशन करून तिथे एक तुम्हाला कोड भेटतो. तो कोड ह्यांच्याकडून येईपर्यंत, नंतर तो कोड आपण ज्यावेळेस टाकू, ॲप्लाय करू, तेव्हा मग हे येतं दोन ते तीन दिवसामध्ये. पण माझे आठ पण दिवस झाले तर म मला वाटलं येईल आता, आपल्या हातात नसतं असं वाटलं. पण माझी एक फ्रेंड आहे, ती मला बोलली की अगं तुझं आलं म्हणजे शंभर के झालेलं तर व्हिडिओ पाहिला पण यूट्यूब प्ले बटन नाही आलं का? तर मी म्हटलं नाही आलेलं. तर ते मला असं असं ॲप्लिकेशन असतं. मग मी ते ॲप्लिकेशन पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर मला तसे मग कोड आला. एक कोड असतो तो आपण गुगल सर्चवरती जर तिथे जाऊन चेक केलं तुम्ही क्रिएटेड अवॉर्ड एलिजिबिलिटीमध्ये तुम्ही एलिजिबिलिटी आहेत की नाही ते सांगतो. तुम्ही जर पात्र असेल तर ब्ल्यू टिक येते, म्हणजे तिथं गेल्यावरती तुम्हाला आपोआप समजेल. आता कसं मी सांगते पण का आता जे न्यू यूट्यूबर आहेत किंवा ज्यांचं आत्ताच आहे त्या प्रोसिजरमध्ये शंभर के होण्यामध्ये, तर त्यांना असा प्रश्न पडेल की हे काय काय नाही. तर गुगलला जाऊन तुम्ही सर्च करू शकता क्रिएटर अवॉर्ड एलिजिबिलिटी. तिथे जर तुम्ही पात्र असाल तर टीका असते आणि पात्र नसेल तर का पात्र नसाल हे पण सांगितलेलं असतं. तर तुम्हाला तिथं माहिती भेटते आणि तिथेच तुम्हाला एक कोड मागतात. तर तिथे तो कोड आप त्यांच्याकडून येतो. तो कोड तुम्हाला तिथे अप्लाय केल्यावरती नंतर मग तुम्हाला हे silver silver button play button येतं. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड किंवा लिंक कार्ड त्या तुमच्या ह्याला आय डीला लिंक केलेलं पाहिजे, त्याशिवाय ते पॉसिबल नाही आहे. जर तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड जर त्याला लिंक नसेल तर तुमचं पॉसिबल नाही आहे. ज्या आय डीला तुम्ही दिलेलं आहे तेच पाहिजे आणि मग नंतर काही प्रॉब्लेम नाही, पण येतं. आणि तुमचं जर समजा जर तुम्ही पात्र नसाल तर तुमचे शंभर के होऊन पण तुम्ही पात्र नाही आहे तर का पात्र नाही आहे त्याचं पण ते मला कारण सांगतात आणि काय करायचं काय नाही ते पण सांगतात. पण माझी ही चुकी झालेली की माझे शंभर के होऊन माझे मतलब आठ दिवस पण झाले, मला वाटलं काय येत नाही काय माहिती, आता ते आपोआप येईल. पण नाही, आठ ते पंधरा दिवसात येतं जास्तीत जास्त. जर समजा तुम्ही एखाद्या म्हणजे असं खेडे असं म्हणजे गावाकडे वगैरे आहात, तिथं जर म्हणजे पॉसिबल नाही आहे सुविधा वगैरे, तर तिथं तुमच्या तालुक्याला किंवा जिल्ह्याला येतं. पण तुम्ही जर समजा सिटीमध्ये आहे चांगल्या, तर तिथे तुम्हाला तीन ते चार दिवसामध्ये लगेच अवेलेबल होतं हे. त्याच्यामुळे ह्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एवढं यश मिळवताना जे मतलब तुम्ही प्रयत्न केलेले असतात किंवा जे काही तुम्हाला संकटांना सामोरे जावं लागलेलं असतं, हे हासिल करायचं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. आणि ज्यांना हे हासिल करताना म्हणजे त्यांनी काय प्रयत्न केलेले असतात, काय मेहनत असते हे त्यांनाच माहिती असते. आणि ह्याला खूप मेहनत आहे, खूप म्हणजे खूप मेहनत आहे. असं नाही आहे की व्हिडिओ टाकला आणि चला डाउनलोड झाला आणि झालं, असं नाही आहे. तर खूप मेहनत आहे. इथे तुम्हाला सगळी माहिती पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची मेहनत आहे. आणि तुमची मेहनत मेहनत जर चांगल्या प्रकारे असेल ना तर तुम्हाला नक्कीच यश मिळतं. त्याच्यामुळे तुम्ही आणि गृहिणीसाठी तरी खूप छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे सपोर्ट. तर मला माझ्या पूर्ण खरं तर मी ह्या क्षेत्रात माझ्या बहिणी म्हणजे माझी मोठी ताई ही इंस्टाग्राम यूट्यूबला आहे तिच्यामुळेच आले. कारण ती मला नेहमी म्हणायची काहीतरी कर काहीतरी कर, पण मुलं छोटे होते त्यामुळे मी काही इंस्टाग्राम तिच्यामुळेच मी ओपन केलेलं I D, पण प्रायव्हेट होतो दोन तीन वर्ष. नंतर ते मी आत्ता ओपन केलं तर मग व्ह्यूज यायचे नाही काही नाही. मग तिच्यामुळं खरं तर मी इथं आले. नंतर असं काही दुःख येत गेले, त्या दुःखातून बाजूला होण्यासाठी पण आपल्याला बिझी राहणं महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळं मग बिझी राहण्यासाठी पण म्हटलं चला आपण यूट्यूबवरती, माझ्या फ्रेंडनी वगैरे मला सल्ला दिला की हे छान आहे, करायला पाहिजे. मग मी यूट्यूबला आले. यूट्यूबला यूट्यूबला आल्यानंतर मग मी ठरवलं की चला करूया. मग मिस्टरांचा तर सपोर्ट होताच, माझ्या इकडून मोठी ताई होती, ती मला सांगायला होतीच हे असं कर तसं कर. फ्रेंड होते माझे, फ्रेंडनी पण मला भरपूर मदत केली. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती पूर्ण असेल तर तुम्ही सगळं करू शकता, नाहीतर काही उपयोग नाही. माहिती नसेल तर व्हिडिओ टाकून वगैरे काहीच होत नाही, व्ह्यूज वगैरे येत नाही. पूर्ण माहिती पाहिजे तुम्हाला. जसं मी आता प्ले बटनचं सांगितलं, शंभर के झाले आणि म्हटलं आपोआप येईल, तर तसं नाही आहे. नंतर मी व्हिडिओ बघितला, माझ्या फ्रेंडनी मला सांगितलं की अगं आपोआप येत नसतं, त्याला पण ॲप्लिकेशन बघा, म्हणजे गुगलवरती जाऊन चेक करावं लागते, कोड नंबर असतो असं. नंतर मला ते समजलं. त्याच्यामुळे आणि ह्याचे अपडेट आपल्याला ईमेल ह्याच्यावरती अपडेट येतात, ते प्रत्येक वेळेस बघावेच लागतात.
त्याच्यामुळे कुठलीच गोष्ट ह्याच्या म्हणजे असं वाटतं नाही इतरांना काय नाही आहे, सोपं आहे. सोपं काहीच नाही आहे, खूप खूप मेहनत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे जे अवॉर्ड आहे ना, हे अमेरिकेहून येतं. अमेरिकेहून अवॉर्ड येणं म्हणजे खूप प्राऊड फील अशी, म्हणजे मी तर म्हणेन की एक प्राऊड फीलच कल्पना आहे, जे कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की आपण अमेरिकेहून आपल्याला अवॉर्ड येईल किंवा तिथून आपण आपली अर्निंग चालू होईल. कम इन्कम तर सगळ्यांचंच असतं किंवा सगळेच म्हणजे काय म्हणता येईल, पैसे कमवतात किंवा जॉब करतात, पण घरी बसून आपल्याला जे अमेरिके अमेरिकेकडून जे अर्निंग येतं ते आपल्या मेहनतीमुळे येतं. पण ते एक वेगळं फील वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना पण खूप आवडलं. आता ज्यावेळेस तिकडे गणपती गौरीला आलेले त्याच पिरियडमध्ये हे आले, म्हणजे आलेले, पण मी लक्ष दिलं नव्हतं याच्याकडे की ह्याचा अप्लाय वगैरे केला नव्हता. तर सासूबाईंना पण खूप आवडलं, त्यांना पण खूप म्हणजे त्यांच्याकडून एक शाबासकीची थाप भेटणं ही पण खूप म्हणजे आपल्यासाठी प्राऊड फीलच असेल, माझ्यासाठी तर होतं. आणि सासूबाईंना पण म्हणजे असं छान वाटलं की बाबा चला छान आहे म्हणून पण त्यांना खूप आनंद झाला. आणि हे करायचं म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला सपोर्ट असतो. मला सासूबाईंचा सासऱ्यांचा फुल सपोर्ट आहे, माझ्या मिस्टरांचा. आणि मिस्टरांच्या सपोर्टमुळे हे काहीच म्हणजे काहीच नाही आहे. मिस्टरांचा सपोर्ट होता म्हणूनच हे मला म्हणजे अचीव झालेलं आहे. राहिली दुसरी गोष्ट तर माझे मुलं, एक मुलगा आहे माझा म्हणजे सिनियरला आहे आणि दुसरी मुलगी आहे ती फोर्थला आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देऊन घरातल्यांचं सगळं करून वगैरे मग आपल्याला ह्या गोष्टीमध्ये वेळ द्यावा लागतो. आणि वाटतं तेवढं सोपं नाही आहे. जे आहेत आता यूट्यूबर किंवा जे बनवतात हे त्यांनाच माहिती आहे की काय आहे आणि काय नाही आहे ते. तर सगळ्याच्या आशीर्वादाने तर इथपर्यंत आलेली आहे आणि पुढे पण जायची इच्छा आहे. तर असा सपोर्ट राहू द्या. आणि जर काही चुकत असेल तर सांगा तुम्ही मला. तर कसा वाटला हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला, तर प्लीज कमेंट अँड लाईक करून सांगा. Thank you, धन्यवाद सगळ्यांचे मनापासून.